नमस्कार, मी नितीन पात्रीकर, नागपुरातील सर्वसाधारण वाहन चालक. आम्हाला शासनाकडे मागणी फक्त एवढीच आहे की संस्थेच्या नावाने ज्या रजिस्टर्ड ज्या गाड्या आहेत, स्कूल व्हॅन, स्कूल बसेस, त्यांना आपण वीस वर्षाची आयुमर्यादा दिलेली आहे आणि आम्ही जे आमच्या आमचा हा जो स्वयंरोजगार व्यवसाय जो आहे तर तुम्ही आम्हाला पंधरा वर्षे दिलेली आहे, तर कृपा करून आपण पंधरा वर्षाच्या ऐवजी ही वीस वर्ष आमची आयु आमच्या गाडीची आयु मर्यादा करून देण्यात यावी, जेणेकरून आमचा रोजगार व्यवस्थित होईल. त्यानंतर ज्या वाहन चालकांचं वय पन्नास झालेलं आहे आणि ज्याच्या गाड्या आता पंधरा सोळा वर्ष झालेल्या आहेत तर त्यांना नवीन गाड्यांवरती परमिट देण्याची कृपा करावी, जेणेकरून त्याचा उदरनिर्वाह पुढे सुद्धा त्याच वाहनावरती होऊ शकेल, कारण की तो या व्यवसायाव्यतिरिक्त दुसरा काही करू शकत नाही आहे. तिसरी मागणी अशी आहे की आम्ही बारा महिन्याचा टॅक्स, बारा महिन्याचा इन्शुरन्स भरतोय, आम्हाला पालकांकडनं फक्त दहा महिन्याचे पैसे मिळतात. याकरता सुद्धा तुम्हाला आमची विनंती आहे पत्रकार बांधवांना की आपणही सुद्धा जनजागृती करावी आणि पालकांना सांगावं की आम्हाला सुद्धा दहा महिन्याच्या ऐवजी बारा महिन्याचे पैसे देण्यात यावे. त्यानंतर अवैध आणि वैध हा जो मुद्दा नागपुरात महाराष्ट्रात सुरू आहे तर यावरती शासनाने कुठेतरी हस्तक्षेप करून जे अवैध आहे त्यांना वैध करा, त्यांचा सुद्धा रोजगार आहे तो, आम्हा आम्ही त्यांच्या विरोधात नाही आहोत. पण हा जो फरक जो झालेला आहे की वैध वाहनांना ज्यावेळेला चालान मिळाला मिळाला जातं ते पन्नास हजाराचं राहतं आणि बाकी वाहन चालकांना पाच ते दहा हजार रुपयाचं राहतं. व्यवसाय दोघांचा सारखा, गुन्हे दोघांची सारखे आहेत, मग या दंडामध्ये एवढा एवढा भेद कशा करता, कशा करता फरक ठेवताय तुम्ही? म्हणजे आम्ही शासनाच्या नियमाने चालतो हा आमचा दोष आहे का? की आम्ही शासनाला सोडून आम्ही म्हणजे गैरव्यवहार आम्ही करायचे का, गैरप्रकारे आम्ही गाड्या चालवायच्या का? आम्ही तुमच्या पूर्ण एकवीस नियमांचं पालन करतो. त्यानंतर अजून गेल्या तेरा चौदा वर्षामध्ये स्कूल व्हॅनची व्याख्या दुसरी कोणतीच नाही आहे. जे स्कूल बसचे नियम आहेत ते स्कूल व्हॅन पाहत आहे. तर आमची एक वेगळी नियमावली तयार करा. माननीय परिवहन मंत्र्यांनी ज्यावेळेला बावीस मेला डिक्लेअर केलं होतं की आम्ही मॅजिक गाड्या school bus school school van म्हणून आम्ही देतोय, तर त्याचा अजूनही कुठेच काही लेखाजोखा नाही आहे, त्यासुद्धा आम्हाला द्या. आमचे अवैध वाहन चालक जे आहे ते सुद्धा त्या गाड्या घ्यायला उत्सुक आहेत, ते तयार आहेत, कारण त्यांना तो रोजगार करायचा आहे, त्यांचे कुटुंब त्याच्याच भरोश्यावरती आहे. हे आमच्या शासनाला मान्य मागण्या आहेत आणि आमच्याकरता कुठेतरी एक सहानुभूतीने विचार करावा.
काही आंदोलन करणार आहे तुम्ही?
आमचं आंदोलन आता तेवीस ऑगस्टला आम्ही महामेळावा घेतोय, जो नागपूर जिल्हा स्तरावरती राहील, शक्य झालं महाराष्ट्र स्तरावरती घेण्याचा प्रयत्न करतोय. तोपर्यंत शासनाने आमच्या मागण्यांकडे लक्ष दिलं तर ठीक आहे, जर नाही दिलं तर मग नंतर आम्हाला आंदोलनाची दिशा नक्की करावी लागेल. आंदोलन कोणत्या पद्धतीने करू, काय करू, हे आम्ही त्या तुम्हाला त्यावेळेला सांगू शकूया.
नागपूर शहरामध्ये एकूण किती व्हॅन चालू,
ज्या स्कूल व्हॅन आहेत, ज्या आर टी ओ परमिटेड आहेत, साडेचार हजार आहेत स्कूल व्हॅन, फक्त स्कूल बसेस नाही, स्कूल बसेसची संख्या वेगळी आहे.
किती परिवारांवर हा भूदंड पडत आहे, म्हणजे किती परिवार एका व्हॅनवर निर्भर असेल?
एका व्हॅनवरती कमीत कमी दोन परिवार असतात, एक चालक आणि एक मालक. त्यानंतर क्षुल्लक क्षुल्लक कारणांकरता आम्हाला चालन केलं तर युनिफॉर्म नाही.
विचार जर केला तर युनिफॉर्म त्याला लागतो जो रोज वेगळ्या वेगळ्या लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये जातो. आमची रोज तीच गाडी आहे, तीच मुलं आहेत, तेच जाणार आहेत, तेच पालक आहेत. आम्हाला आमची आयडेंटिटी देण्याची गरज नाही आहे, आम्ही स्वतःच त्यांची आयडेंटिटी आहोत. तर त्याकरता फक्त युनिफॉर्म करता पंधराशे रुपये चालान दिलं जातं. बॅच एखादा तरुण रोजगार जर असेल, तो जर गाडी शिकलेला, त्याचा लायसन्स आहे, तो आपला रोजगार तयार करतोय, त्याला तुम्ही पकडता, त्याचं बॅच बिल नाही म्हणून त्याला तुम्ही पाच पाच दहा दहा हजाराचं चालन देताय. मग याप्रमाणे बेरोजगारी संख्या वाढणार नाही का? आम्ही आमच्या आमचा रोजगार आम्ही स्वतः शोधलेला आहे. आम्हाला शासनाकडे कोणते अनुदान नाही, कोणती सबसिडी नाही आहे. तर याकडे सुद्धा शासनाने विचार करायला पाहिजे. आणि अशामुळे जर असा जर असे जर नियम कडक होत राहिले तर पुढे नवीन तरुण जो आहे, जो बेरोजगार आहे, तो या व्यवसायाकडे येणार नाही आणि इथे पुढे भांडवलशाही सुरू होणार आहे. प्रत्येक शाळेमध्ये म्हणजे शैक्षणिक विभागाने अट घालून दिलेली होती आणि शासनाने सुद्धा सांगितलेलं आहे की प्रत्यक्षात परिवहन समिती पाहिजे. किती शाळेमध्ये परिवहन समिती आहे आणि त्या परिवहन समितीमध्ये सुद्धा आमच्या व्यवसायाशी संलग्न किती लोक तुम्ही घेतलेले आहात? स्टेट बोर्डाच्या शाळेमध्ये काही शाळांमध्ये परिवहन समिती आहेत, परंतु ज्या सीबीएसई शाळा आहेत त्या शाळेमध्ये किती ठिकाणी परिवहन समिती आहेत? त्या परिवहन समितीमध्ये कोण जातो? तर त्या ठिकाणी ज्या पन्नास बसेस चालतात त्याचा जो कॉन्ट्रॅक्टर राहतो तो राहतो. स्कूल व्हॅन चालकांपैकी कोण आहे त्या परिवहन समितीमध्ये? कोणीच नाही. म्हणजे जो या व्यवसायाशी संलग्न आहे, जो या व्यवसायाचा समस्या मांडू शकतो, तुम्ही त्यांना आपल्यामध्ये घेऊ शकत नाही. परिवहन मंत्रालयासुद्धा माझी विनंती की तुम्ही परिवहन मंत्रालया अंतर्गत जी परिवहन समिती आहे त्यामध्ये तुम्ही आमच्या क्षेत्रात एखादा कोणी घ्या, जेणेकरून आम्ही तुम्हाला आमच्या समस्या सांगू शकू. त्या समस्या सांगितलं तुम्ही त्यावरती काही तोडगा काढू शकाल. अहो नियम आम्ही नियमांकरता त्यावर बरोबर आहे, पण नियम तर तुम्ही आमच्याकरता तयार करा ज्या नियमाने आमची गळचेपी होते, आमचं जगणं कठीण होत आहे. या नऊच्या शाळेमुळे आम्हाला आमच्या दोन वेळेचं खाणं सुद्धा कठीण झालेलं आहे. अगोदर तीन ट्रिपा मारायचा, फक्त एका ट्रिपवरती आलेलो आहे. सत्तावीस हजार रुपये इन्शुरन्स भरायचा, सात हजार टॅक्स भरायचा, बाकीचे टॅक्सेस भरायचे आणि एवढं सगळं केलं सुद्धा ज्या वेळेला गाडी आरटीओ चेकिंगमध्ये बाहेर निघते कोणत्या ना कोणत्या कारणावरून तुम्ही ती गाडी चालन करता आणि त्या वाहन चालकाला किमान दहा हजारापासून पन्नास हजार रुपये चालन देता. पन्नास हजार रुपये त्याची वर्षभराची कमाई सुद्धा राहत नाही, तो शिल्लकही टाकू शकत नाही पन्नास हजार. म्हणजे याचा अर्थ काय, तुम्हाला स्कूल व्हॅन हा व्यवसायच बंद करायचा आहे का? मग हा व्यवसाय जर बंद केला तर आज या वर्षावरती महाराष्ट्रामध्ये किमान दीड ते पावणे दोन लाख लोक अशा जे या व्यवसायावरती अवलंबून आहेत, मग त्यांनी काय करायचं? त्यांच्याकरता तुमच्या कोणती दुसरी उपाययोजना आहे का त्यांची उपाय म्हणजे पोट पोट पाण्याकरता? या सगळ्या गोष्टीचा शासनाने विचार करायला पाहिजे.
माझा एक प्रश्न आहे तुम्हाला.
हा म्हणणं तेच, आमची मागणी गेल्या चौदा वर्षापासून तेच आहे की तुम्ही स्कूल व्हॅन करता वेगळी नियमावली तयार करा. काय झालंय की स्कूल बसचे पूर्ण ते पूर्ण नियम आमच्यावरती लादण्यात आलेले आहे. स्कूल बस किती मोठी, स्कूल व्हॅन किती लहान, म्हणजे पन्नास वर्षाचा माणूस जेवढं ओझं उचलू शकेल तेवढं तुम्ही पाच वर्षाच्या पोराला टाकून दिलं. अवास्तव नियम लावून दिलेले आहेत. त्या नियमाचं आम्ही पालन करायला तयार आहोत, पण कुठे तर आम्हाला शिथिलता द्या ना. पन्नास पन्नास साठ साठ हजाराचे आम्ही जर चालान भरत राहिलो आहे तर आम्ही जगायचं कसं?
आणि
मैं एक्स के स्कूल वैन चालक हूँ।
हमारा कुछ समय से ऐसा हो गया कि बहुत सी स्कूलों में है कि नहीं क्या वो कॉन्ट्रैक्ट बेसिस पे नहीं क्या गाड़ियाँ लगाती है। तो ऐसे में क्या होता है और अपने उन पेरेंट्स को नहीं क्या ज़बरदस्ती करते हैं कि भैया आप हमारी स्कूल गाड़ी में बच्चे भेजो। तो ऐसा व्यवस्था में ऐसी इस परिस्थिति में हमारी जो गाड़ी जो संलग्न है, जो हम प्राइवेट इसमें अपने स्कूल वैन ही है लेकिन स्कूल से नहीं अटैच नहीं है, तो वो ज़बरदस्ती पेरेंट्स को बोलते हैं कि हमारे स्कूल वैन में भेजो। तो इसके कारण हमारे रोज़गार के ऊपर बहुत बड़ा नुकसान हो रहा है। तो उसके लिए नहीं क्या प्रशासन क्या करेंगे या संगठन के माध्यम से क्या हो सकता है, तो हमारा यही बोलने का।
नौ सीटर आपने जो सेवन सीटर वो बंद कर दी, अभी बड़ी गाड़ी ली। अब हमारा धंधा उतना नहीं है तो हमने कैसी बड़ी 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 गाड़ी लेना, उसका ई एम का ऐसा पेड करना, उसके बाद हमारे घर के है, हमारे माता जी पिताजी है, उनका कैसा हमने इलाज कराना, बच्चों के एजुकेशन के लिए पैसा कैसा लगाना, तो इसलिए नौ सीटर को परमिशन दी जाए और बड़े गाड़ी के साथ में इनको इनको भी चलाया जाए, ऐसा मेरी निवेदन है।